हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीने भेंडीची कढी किंवा भेंडीचा सार पण म्हणतात. तर इथे भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. 5-6 भेंडी घेतलेली आहे. जास्त मोठी आहे म्हणून मी 5-6च घेतली आहे. तुम्ही वाटल्यास जास्त पण घेऊ शकता. तर भेंडी स्वच्छ धुवून साफ करून घेतली आहे आणि आता मी ती अशा प्रकारे मोठे मोठे तुकडे त्याचे करून घेते. तर सगळी जी भेंडी आहे ती आपण अशाच प्रकारे मोठे मोठे तुकडे करून घेऊया. तर भेंडी आपली इथे कट करून झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे. 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला ही भेंडी जराशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे ती मऊ होईल आणि चांगली शिजली जाईल. म्हणजे कढीमध्ये घातल्यावर जास्त त्याचा चिकटपणा राहणार नाही, तर चांगली शिजली जाईल म्हणून थोडा वेळ परतवून घेते तेलामध्ये. भेंडी बघा चांगली फ्राय करून घेतली आहे मी तेलामध्ये, चांगली शिजली आहे. आता आपण ही काढून घेऊया बाजूला. इथे भेंडी भाजलेली मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. ती थंड होते तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा कांदा मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे ते पण मोठे तुकडे करून घेतले आहेत आणि 2 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे सुक्या मिरच्या मी भिजत घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये थोडेसे धने पण घातलेत आणि जराशी बडीशेप. तर हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे पदार्थ घातलेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे बघा आता आपण कढी बनवायला घेऊया. तर ज्याच्यामध्ये आपण भेंडी फ्राय केलेली त्याच्यामध्येच थोडंसं तेल होतं, तर त्याच्यामध्येच मी फोडणी देते. तर लसूणच्या पाकळ्या इथे मी बऱ्याचशा ठेचून घातलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे. तर हे चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये मी म्हणून जास्त लसूण वापरली नव्हती, 2च पाकळ्या घातलेल्या, फोडणीमध्ये आपल्याला जास्त घालायची आहे. तर लसूण चांगली फ्राय करून घेऊया आणि कढीपत्ता पण. तरी बघा लसूण आपली चांगली फ्राय झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं आहे तर ते घालून घेऊया आणि थोडंसं पाणी घालूया. जेवढं आपल्याला पातळ हवं तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याला उकळी यायला देऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला भेंडी घालायची आहे याच्यामध्ये. ते मी ते थोडंसं पाणी घातलं आहे आणि वाढवून घेतली आहे कढी. आणि मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी वापरायचं आहे, घालायचं आहे. तर आता आपण चांगली ते उकळी आलेली आहे आणि जी भेंडी आपण फ्राय करून ठेवलेली तर ती याच्यामध्ये आपण ॲड करायची आहे आणि थोडा वेळ परत उकळू द्यायची आहे कढी. आणि चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोकम घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर मग गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपली छान अशी भेंडीची कढी तयार झालेली आहे.
तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, खूप छान कढी तयार होते. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि आपली कढी तयार झालेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.